तर मंडळी, तुम्ही गावी आल्यावर भाकरी तर खाल्ली असेल तव्यावरची, पण
पैसे खावाचा.
हे बघा काय सीन चालू आहे इथे.
पैसे
आता आम्ही गेलेलो वॉटरफॉलला तर पैसे खिशातच होते, <laughs> सगळे भिजलेत. तर तव्यावर शेकवायचं काम चालू आहे आणि आमचा कुक बघा कोण आहे, पैसे शेकवतोय. <laughs>
काय बोलते? अरे नाही, वॉटर पार्कला नाही गेली.
आणि हे कोणी ते कोणाचे ते पाचशे रुपये चेंज नाही केले होते, कुठे लपवून ठेवलेलेस? हा, कुठे लपवलेलात? तर असा नजारा आहे वरती, अजून वरती रोड गेलाय वरच्या साईडला, तीव्र उतार आहे खालती. हा बघा, तीव्र उतार आहे खालती आणि वरतून व्ह्यू असा काय दिसतो. नमस्कार मंडळी, मी रुपेश आंबेकर तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आता आपण जाणार आहे गुरांकडे, गुरांना सोडणार आहे आणि तिकडची जरा अशी धमाल आपण तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमार्फत. तर चला,
धुवा धुवा मग.
ये भैया हट इधर से. चला, तर सुरुवातीलाच काळ्याला सोडलंय बाहेर, डॉन आहे. तर आता पांढऱ्या आलाय. मामी पळाली का?
नाही, तो येतोय ना
सावळ्या आला,
बावड्या. आ!
त्या पायाला लागलंय काय?
नाही तर मरू दे, तू ये. तिथे प- पन्या, पप्पू आता तेव्हा पण सोडलेली, पण ते कशी नेहमी सोडायला लागतात ना एकदा सोडल्यावरती. हा मग हा मग एक दिवस सोडतात ते चार दिवस बांधून ठेवतात.
हा, ते त्यांचा टायमिंग झाला की ओरडतात ते लोक मग.
ए पप्पू, पप्पू त्याला सोड. नाही नाही नाही.
<laughs> मामा धावतायत गुरांमागे. पांढऱ्या कसला धावत गेला. झुंज लागली, झुंज लागली, झुंज लागली, पांढऱ्या आणि सावळ्याची झुंज लागली.
चला गावच्या साईडला बघा अळूची पानं किती आहेत. या पानांवर ना पावसाचा थेंब थांबत नाही. पावसाचं पाणी पडलं ना याच्यावर डायरेक्ट खालती पडतं, ह्याच्यावर थांबत नाही. आणि ह्याची आपण अळूवडी बनवतो, अळीवडी परत भाजी वगैरे याची बनवतो आपण. तर इथे आपला छोटासा पाडा आला आहे, तो लास्टला सोडला त्यांनी. हिया छोटं छोटं गवत आलं आहे वरती, लावणी लावायची बाकी आहे तरी अजून. आणि या साईडला नांगरणी झालेली आहे, नांगरणी झालेली आहे इथे. आपली गुरं वरती चढ चढतायत बघा इकडे. सकाळपासून भरपूर पाऊस पडत होता, आता कुठे पाऊस थांबला आहे आणि थोडंसं ऊन आलं आहे. या साईडला गुराखी बसलाय. <laughs> गुराखी याला पकडायला लागतं.
हम्म, याला पकड. हा, मग तू राहणार ना आतापर्यंत दुनिया घातलं असतं.
<laughs> आणि त्या दुसऱ्याला सावळ्याला आणि त्या पांढऱ्याला
नाही नाही, याला फक्त पकडलं असं, बाकी कोण कुठे जाणार नाही.
असं आहे काय? ह्याच्या मागे जातात सगळे.
आता येताना पण बघितलं ना, याला घेऊन आलो, याच्या मागे सगळे आले ना.
म्हणजे हा मोरके आहे सगळ्यांचा, हा मोरके आहे काळ्या.
काय नाही तो. आता घेऊन गेलास ना, थांबणार नाही एक पण, त्याच्या मागोमाग सगळे येतील.
हा
बघायचं तुला?
हा हा दा बघायचं आहे.
बघायचं सगळे तर तुला पळतील रे. बघ आता.
बघूया ह्याच्या मागे जातात का सगळे. तसं इकडचं गवत ह्या लोकांनी साफ केलं आहे, मगाशी मोठं होतं, आता सोपडा साफ केला आहे लोकांनी. आता घेऊन चाला तिकडे. आता बघूया त्याच्या मागे मागे जातात का सगळेजण. हे बघ एक जण तर गेली. हायला हा रे, <laughs> हे बघ लाईनीत लागले सगळे बघ, त्या काळ्याच्या मागे सगळेजण जातात हे बघ. आणि हा पाडा इथे चरतोय. या पाड्याचं नाव काय ठेवलंय काय?
बाबा तुझं नाव काय ठेवूया आपण? होय मारेल? अरे थांब. ए छोट्या, तेवढूच आहे आणि तो बोलतो मारतो. ह्या वयात हे पराक्रम तुझे. नको नको, रिस्क घ्यायचा नाही. मुंबईला जायचं, दोन दिवसांनी काम करायचे आहेत. काय व्ह्यू वाटतो यार गावच्या साईड. सगळे खालती गेले हा. त्या काळ्या ह्याला सगळे खालती गेले. हा बघा, हा तयार झाला आता झुंज करायला. हा बघा. हम्म. तर इथे आलेले आहेत सगळेजण आता.
म्हणतात माझी लाडकी सासू आहे आणि ते भरायला लागेल बॅटरी वगैरे. अरे तो गेला बघ पुढे.
पांढऱ्या <laughs> काय झालं?
पोटात छत्रीच घुसवला.
ए अंकुर, तेरे को भेटना है क्या?
यूपी भैया इसको इधर ही रखने का है.
हाँ.
हाँ, भाई को अपने इधर का एक जगह दे दिया टुकड़ा, उसका घर बांध, खेती बीती करने, खा ले बिंदास.
दूर है इधर.
<laughs>
मुलगी पण दाखवली. हाँ, मुलगी भी हो.
मेरा पर
पाऊस आलाय,
मेरा तो ये देख
अभी भी उड़ रहा है सीधा से तो भी. अरे नीचे का
वाकडा पाऊस आहे. छत्री वाकडी पकडायला लागते.
क्या मेरे को पावर में फोन क्या हवा क्या आ रहा है बारिश अभी जाएगा जल्दी.
रस्ता आहे.
कोण?
आहे जायला रस्ता.
हा पण जाणार नाहीत.
तर इथे अनिल आला, खेकडा दिसलाय.
हाँ, व्हाइट वाला मारेगा तेरे को.
हा इथे खेकडा आहे. हा बघा, रशीच्या आकाराचा आहे.
पोपट झाला. देखने जाता है मुझे.
अरे रस्ते ऐसा जा रहा है तो मतलब ठीक नहीं जा रहा है.
और ना मित्र त्याला फरसान बोललो घे करून, त्याला घेतला नाही, स्वतः खाल्ला आणि डब्यात ठेवला तो.
मस्त व्ह्यू येतोय रे खालतून.
और वो भाकरी बना रहेगा, भाकरी.
जाने गोट्या. अरे पप्पा मारेगा तेरे को.
ए इथून सर येणार ना.
काय आलं?
पहिला टर्न बघ ना आता, तिथे पूर्ण मातीच टाकून दिली. हा पहिला इथे टर्न होता तो पूर्ण म्हणजे पूर्ण टाकला.
हा रे हो, इथे वळणं होती, भरपूर वळणं होती.
चिचूचा मोडा, नाव चिचूचा मोडा.
चिचेचा मोडा नाव होतं याला. आपण अं, रस्ता करताना पूर्ण वळणं वगैरे सगळे गायब करून टाकली या लोकांनी आता.
काहीच नाही राहिलं बघ ना इथे.
आणि सरळ रस्ता केला.
आहे ना रस्ता.
माती टाकली ना इथे खाली.
आमची पण तुमची जमीन गेली.
कुठे का टायर झाला?
तो काय फुटला टायर.
तो काय टायर
ट्रकचा टायर फुटलाय.
हा जा जवळ जा,
हा वा,
जा काय ना करणार तो.
ते त्याच्या शिंगाला खाज येत असेल.
वो कर रहा क्या दादा?
वो देख रहा है मेरे सामने कौन आएगा तो उसको तोड़ देगा ऐसा. बघ बंटीदा.
मला बघून अं, डुरकाला देतोय की काय?
वो बोल रहा खाली मेरे को इतनी जगह का खाने मिल गया. मला वाटतं सर्दीची गोळी खावा लागेल.
त्याला बांधलाय का तिथे?
नाही नाही त्याला नाही बांधलं.
हम्म, या काळ्याला बांधायला पाहिजे.
त्याला बांधूनच ठेवलं राहिला.
हा बघ, या काळ्याला बांधलाय, नाही तर हा जिथे जातो त्याच्या मागे मागे सगळेजण जातात. झाले तरी पण दोन तास झाले ना आपल्याला येऊन.
दोन तास, हा दोन तास झाले.
हम्म. अजून किती वेळ ना चरवणार आहे?
सहा वाजले ना, दहा वाजले ना, बारा वाजेपर्यंत आला.
हम्म. बारा वाजेपर्यंत. ठीक आहे, चल मी होतो पुढे मग. तर इथे धावत धावत आलो आहे.
पण इथून लय हे दिसत.
या साईडला फणस आहेत आणि इथे घोरपड दिसत असेल तुम्हाला. ही बघा, एवढी मोठी आहे फणसावर बसलेली. शेपूट दिसते फक्त त्याची.
जीप काढते ते.
हम्म.
दादा का नजर एक
काल आपण अ, इथे गेलेलो तेव्हा रस्त्यावर होती.
अरे मेरे को लगा, अरे मेरे को लगा सांप है क्या, देखता हूँ तो मुंडी दिख रहा है, घोरपड़ का है.
चला फणस.
बनवतोय अरे जाते, तिला भूक लागली आहे, ती काकूकडे चालली आहे.
तर आता आपण अ, हो आणलाय फणस अंकुरने. कुठे गेला अंकुर इथे?
ती तुझी आजी आहे ना ही? ती कोण आहे? आजी बोलते काय बोलते?
अंकुरने आणलाय फणस जंगलातून तोडून.
आजी बोल, आजी बोलायचं तिला.
कोणाचा आहे तो माहिती नाही.
युपी वाल्याने, युपी वाल्याने.
बाय देख, वीडियो देख के कोई बोलेगा हम लोग का फणस था तो हम लोग तेरे नाम पे डालेंगे. हा,
ए इधर बैठ अंकुर, आजा इधर.
तू फोन कर आणि मोबाईल फोन कर, आणि मोबाईल फोन कर.
इथे मामा फणस फोडतायत आता.
आता आता जस्ट कटिंग करतोय. फोन कर, लगेच कर, लगेच कर. आता फोन नाही बोलतो, व्हिडिओ कॉल
तिला पाहिजे अर्धा. नाही राहणार पण.
आता उद्या थोडं राहणार.
नाही राहणार.
कोणता आहे मामा?
पिकलाय हे खाय, पण तो खाणार कोण
तो
हा, मग उद्या घेऊन येतो.
काढायला पाहिजे होता.
बाय, हात बाय कर.
आणतो आणतो.
कापा नाहीये ग बरका.
बरका बरका.
गोड आहे रे.
बरं काय पण कडक आहे.
कॉल कर आणि फोनवरती कर.
मोबाईल उधर.
तर इथे आम्ही फणस खायला सगळेजण बसलोय.
सर्वांना खावा तुमचं तुम्ही.
ये आजा इसलिए बोला.
आणि या साईडला मामी आहे, काहीतरी करते. काय बनवते?
टाकू पुढं.
काय बनवतेस?
एक क्या खाएगा, एक नंबर है.
होय. काय बनवतेस?
डाळ भात भाजी.
सही आहे. आज मंगळवार आहे, डाळ भात भाजी आणि इथे फणस.
हा, फणस. दुसरं काय नाही.
गावठी फणस.
ये वीडियो निकाला, टी शर्ट टी शर्ट पहना नहीं है, वीडियो पर डालेगा क्या?
चलेगा रे, तेरा बॉडी दिख रहा है वैसे भी मस्त.
नहीं, मेरा बॉडी खत्म हो गया रे अभी.
हा कोणाला?
इथे अनया आहे. अनया, तू फणस खाणार ना?
खाली बस.
बस अनु काढून दे तुला.
बंटी घे.
फणस खातोय आता. आणि हा बघा, हा एक गरा असा आला.
फ्रीजला ठेवून चांगलं.
अ, आता आपलं जेवण वगैरे झालं आहे आणि अ, आता सगळ्या पोरांमध्ये कॉम्पिटिशन लावणार आहे आपण डान्सचा आणि सिंगिंगचा. तर अ, खूप मजा येणार आहे. व्हिडिओ अशीच अ, बघत बसा. तर इथे अ, आमची आरुषी रेडी झाली आहे डान्स करण्यासाठी. तर अ, गाणं आहे नटीनं मारली मिठी. चालू करतो हा. तर इथे आता दुर्वा आली आहे आमची डान्स करायला, सेम गाण्यावर नटीने मारली मिठी. तर आता श्लोक आलाय आमचा डान्स करायला आणि त्याला पण सेम गाणं दिलंय आम्ही, नटीने मारली मिठी. चला. अबे चला बोललो तर हा निघाला डायरेक्ट. अबे तुला डान्स करायला सांगितलं रे, तू आलेला कशाला माहितीये, नाचायला आलेलास ना.
इंट्रोडक्शन द्यायला.
ही बघा आमची आमची नटी बघा कशी तयार झाली बघा.
तर अ, आता गाणं क्रमांक दोन शेकी शेकीवर आता आमची आरुषी नाचणार आहे. तर वन टू थ्री.
जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय तुझी कंबर एक नंबर तुला शंभर शंभर पैकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे ते घे ते घे.
आता दुर्वा डान्स करणार आहे काळी बिंदी याच्यावर, आ, कारण तिला शेकी शेकीवाला स्टेप तिला अजून माहिती नाही, काळी बिंदी तिला स्टेप माहिती आहे, तर त्याच्यामुळे ती आता डान्स करणार आहे. ते पण खूप तिला मनवलं, तिला रिश्वत दिली उद्या स्प्राईट देणार म्हणून, त्याच्यामुळे ती आता डान्स करायला तयार झाली आहे. तर अ, आपला
पांढरा शुभ्र दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी.
ए नाच नाच नाच. आत्ता आपण बसलोय, अं, वाजले बारा, पण अ, झोप नाही लागत आहे म्हणून आपण कॉम्पिटिशन लावतोय सिंगिंगचं. तर अ, कोणतं गाणं बोलणार तू? पहिलं तू बोल.
मी नदीची मारली मिठी.
हां चल ठीक आहे, मग तुझ्यापासून चालू करूया. आता नटीने मारली मिठी हे गाणं तू बोलणार आहेस. वन टू थ्री बोल.
स्वप्नात आली आणि खरीच होती आणि नदीत मारली मिठी, मतीत मारली मिठी.
तर इथे दुर्वानी गाणं बोललंय नटीने मारली मिठी. आता तुझी बारी.
एक नंबर कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते ते ते.
हम्म. आता तू बोल दुसरं अजून एक बोल. तुला कुठलं येतं अजून?
रानू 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 मुंबई की रानू, रानू मुंबई की रानू.
रानू रानू येतं? हां रानू रानू बोल मग चल. तर बघा हा सिंगिंग सिंगर असा आहे, बसल्या ठिकाणी बसल्या ठिकाणी स्टेप मारतोय, गाणं पण बोलते आणि <laughs> डान्स पण करते.
रा
हां तर तुझा अजून एक.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिस तुम्ही भारी राजा फोटो माझा काढ.
पुढे एवढंच येतं?
नाही.
ठीक आहे. अजून तू बोल, तुला कुठलं बोलायचं अजून?
काली बिंदी काली कर. बोल.
बोल.
काली मिंदी काली तुर्की घालून आली ते धन्यवाला भेटून आती घोडा साडी.
काय होता?
तिचं ते वाला गाणं सांग बोलायला.
झिन्नी मला काहीतरी बोलली, झिन्नी मला
ए राजन राजन वाला बोलायला सांग.
राजन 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 तो ही क्या करेगा, हाँ हिरन को भी छोड़ दिया.
काय बोलली काय बोलली? नीरज को भी छोड़ दिया.
बोलते, राजन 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 तू भी क्या याद रखेगा, हा हिरन को भी छोड दिया. कुठला हिरन आणि हा राजन कोण आहे?
राजन कोण आहे मेन?
जन जन जन.
अजून अजून अजून.
हा तू आता तुला कुठला बोलायचं आता?
आता मी आता मी सारी दुनिया से जीतू के मैं आई हूँ इधर, तेरे यारी में हार किया तूने क्या असर, मैं दिल का राज कहता हूँ, मैं जब जब सांसें लेता हूँ तेरा ही नाम लेता हूँ, ये तूने क्या किया, ये तू अब मारा मारा मैं जान से बिछड़ा थारा मैं, तुमसे इतना क्यों हारा मैं, ये तूने क्या किया.
इथे बघायचं बाबू. वाव, मस्त गाणं बोलली हा दुर्वाला. अजून एक नवीन गाणं आठवलंय बाबू, बोल आता गाणं.
गोडी गौराली के मुंबईचा फेरा, फुलांची गोरी लहानशी असे सुवेली का मुंबईला फेरा, फुलांची गोरी लहानशी.
अरे डान्स,
एंडिंगला टेकणं मारते ती.
तिला डान्स पण करायचा असतो, मध्ये मध्ये स्टेप मारते ती. हा तू अजून एक.
ये रे ये रे पावसा.
हे गाणंच नव्हतं आपल्या ह्याच्यात,
कोण गाणं बोलतो?
नवीन गाणं बोलते.
सकाळी पावसात भेटली ना.
हा हा बुवा अजून अजून
ए ते वाला बोल दुर्वा, दुर्वा मैं थारे पाव ना तो वाला बोल.
हा, मी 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 माझं आहे ना. अरे तेरी पावती होती ना.
माझी पोर एवढी बोलत हसू
हसू नका.
हा तू बोल, तू बोल.
नका.
मैं थारे पाके जुती ना, ए जो जी तेरे पैर दी उठा दे दी, थारा पैसा थारी डॉलर थारी गड्डी थारा नाम थारा बंगला थारा काम तुम्ही रख रे
ए घरातल्या बाथरूम मध्ये बघ सांग. त्या सांग घरातल्या बाथरूम मध्ये बघ जाऊन सांग त्याला.
तर आता अजून कोण काय करून दाखवणार आहे किंवा गाणं बोलणार आहे किंवा डान्स करणार आहे?
थारी.
हा कोणतं गाणं येतं तुला?
राजन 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 राजन
म्हणजे आता पण आता पण नाही संपवलं ना?
हाँ, हिरन को भी छोड़.
अरे हिरन छोड़ दिया उसको, उसने फिर से पकड़ लिया.
सातजणी मावळ्या माझ्या उतरुनी बाया कोकणात आल्या. बाय माझ्या सात जणी सात जणी मावळ्या माझ्या उतरुनी बाया कोकणात आल्या.
हा, मस्त गाणं बोलली.
झालं.
हा, आता तू ये ये इकडे. काय गाणं बोलवते आता तू?
ए बंटी, पहिले एकदा हे दाखव, टेक्नॉलॉजी आहे.
टेक्नॉलॉजी.
अरे इकडे बघ, टेक्नॉलॉजी आहे. काकी करतात.
काजवा आलाय घरामध्ये, हा बघा. त्याच्या पाठीमागे लाईट येते. तर ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.